नमस्कार, मी केतकी जोशी आणि अत्यंत महत्त्वाची या या वेळेची बातमी आहे ती म्हणजे नव्या कृषी कायद्यांबाबत, कारण केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या आहेत तीनही नवी नवीन कृषी कायद्यांना सुप्रीम कोर्टानं अंतरिम स्थगिती दिली आहे आणि त्याचबरोबर कोर्टानं चार जणांची समिती सुद्धा स्थापन केली आहे. या समितीमध्ये शेतकरी संघटनेचा एक नेता, एक शेतकरी आणि कृषी अर्थतज्ञ doctor Ashok Gulati, doctor P K Joshi यांचा समावेश आहे. ही समिती शेतकरी संघटना आणि केंद्र सरकार या दोघांशीही चर्चा करणार आहे आणि कायद्यात बदल सुचवणार आहे. आपल्याला माहिती आहे की गेले अनेक दिवस हे आंदोलन सुरू आहे. विशेषतः पंजाब आणि हरियाणामधले शेतकरी अक्षरशः महिला, लहान मुलं, वृद्धांसह इथे आंदोलन करतायत आणि या शेतकरी संघटनांचं अखेर आता सुप्रीम कोर्टामध्ये म्हणणं काही प्रमाणात का होईना पण ऐक ऐकण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारला सर्वोच्च न्यायालयानं हा एक प्रकारे दणका दिला आणि तीनही कृषी कायद्यांना अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. आम्ही आमचं आंदोलन मात्र सुरूच ठेवणार आहोत असं शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे. पुढचा निर्णय येईपर्यंत ही स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारला हा कोर्टानं दणका दिलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. पुढच्या आदेशापर्यंत ही स्थगिती देण्यात आलेली आहे आणि ही जी समिती स्थापन केलेली आहे, जी चार सदस्यीय समिती आहे, ही समिती कोणतेही निर्णय घेणार नाही, कोणतेही आदेश देणार नाही. मात्र जर यावर तोडगा काढायचा असेल तर कोणीही या कृषी या समितीकडे जाऊ शकतं. ही समिती केंद्र सरकार आणि शेतकऱ्यांमध्ये समन्वय साधणार आहे, त्यांचं म्हणणं ऐकून घेणार आहे असं देखील सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि आम्हाला यावर निर्णय घ्यायचा आहे, आम्हाला कोणत्याही प्रकारचे वाद नकोय असं देखील यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. अर्थातच मुख्य व्यक्ती म्हणजे पंतप्रधान चर्चेसाठी येऊ शकत नाहीत असा युक्तिवाद सुद्धा करण्यात आलेला आहे. आम्ही पंतप्रधानांना चर्चेला जायला सांगू शकत नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. जी मागणी होती या शेतकरी संघटनांची की आमच्याबरोबर पंतप्रधानांनी चर्चा करावी, त्यावर सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय की आम्ही पंतप्रधानांना चर्चेसाठी जायला सांगू शकत नाही. अत्यंत आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे नव्या तीन नव्या कृषी कायद्यांना तात्पुरती स्थगिती दिलेली आहे, म्हणजेच अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. पुढील आदेश येईपर्यंत ही स्थगिती देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारला कोर्टानं हा दणका दिलाय असं म्हणता येऊ शकतं.
supreme court ने जो हम लोगों की पिटीशन थी supreme court में इन कानूनों के खिलाफ ये कानून लागू नहीं होने चाहिए, उन कानूनों को लागू ना करने के लिए supreme court ने आज स्टे कर दिया है और कमेटी गठित करने के लिए हमने कुछ कुछ नाम सुझाए थे, ऑनरेबल जस्टिस मार्कंडेय काटजू, कुरियन जोसेफ और भी जस्टिस के नाम बताए गए, उनके नाम पर विचार करके आगे कमेटी गठित किया। और भारतीय किसान किसानों के जितने किसानों के संगठन है, ऑर्गेनाइजेशन है, उन सबके अध्यक्ष को उस कमेटी में रखा जाए। हमने कहा विज्ञान भवन बहुत बड़ा है, उसमें कमेटी जब भी बुलाई जाए, मीटिंग हो तो उनके अध्यक्षों को बुलाया जाए और उसके साथ अगर लीगल रिप्रेजेंटेटिव की जरूरत है उनके एडवोकेट को बुलाया जाए, जिससे आगे सारी प्रोसीडिंग हो सके।
आपल्याला माहिती आहे, हे तीनही कृषी कायदे रद्द करावेत या मागणीवर शेतकरी ठाम आहेत. आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही आहोत असंही ते म्हणलेले आहेत आणि सव्वीस जानेवारीला जी ट्रॅक्टर रॅली काढणार आहेत त्यावर देखील ते ठाम आहेत. मात्र सध्या तरी आता अंमलबजावणीवर या तीनही कायद्यांच्या कृषी कायद्यांच्या अंमलबजावणीवर अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. आज ही सुनावणी पूर्णपणे झालेली आहे आणि या आदेशावर आम्ही चर्चा करू, त्यानंतर काय तो निर्णय घेऊ, त्यानंतर पुढे काय करायचं त्याची भूमिका ठरवू असं शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी सांगितलेलं आहे. विविध शेतकरी संघटना यामध्ये सहभागी झाल्या आहेत. देशभरातनं या शेतकऱ्यांना पाठिंबा मिळत होता असं देखील आपण पाहिलंय आणि सध्या मात्र अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. मात्र आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवणार असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. शेतकऱ्यांच्या समस्यांचं, शेतकऱ्यांना ज्या अडचणी आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी ही चार सदस्यीय समिती बनवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कृषी तज्ज्ञांचा देखील समावेश आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अमेय सुंबळे. अमेय, अत्यंत आत्ताची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारला एक तर मह-, मोठा दणका सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे असं म्हणता येईल. अंतरिम स्थगिती आहे आणि चार सदस्यीय समिती सुद्धा गठीत करण्यात आलेली आहे. अंतरिम आदेश हा देण्यात आलेला आहे आत्ता आत्ता पुरता तरी. काय नेमकं शेतकरी संघटनांचं म्हणणं आहे, यावर प्रतिक्रिया काय आहे ते कळलंय?
वेशीवर आंदोलन करतायत त्यांची तर हीच मागणी होती की तिन्ही कायदे मागे घेतले जावेत. पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की कायदा मागे घेण्याचा आदेश आम्ही देऊ शकत नाही, कारण शेवटी संसद ही सार्वभौम आहे. त्याच्यामुळे आम्ही हा कायदा मागे घ्या असा आदेश देणार नाही. पण आम्हाला असं कुठे ना कुठे वाटतं की हा प्रश्न सुटला पाहिजे.
हम्म.
शेतकऱ्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलं पाहिजे आणि जे ते आता गेल्या अनेक दिवसापासून दिल्लीच्या सीमेवर बसलेत त्यांनी ते आंदोलन थांबवलं पाहिजे. ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे आणि ह्याच्यासाठी कोर्टाने कुठे ना कुठे हा एक मध्यम मार्ग म्हणून समिती स्थापन केलेली आहे आणि ह्या समितीमध्ये सरकारचेही प्रतिनिधी असणार आहेत एक आणि तटस्थ जे खूप विख्यात शेती अर्थतज्ञ आहेत डॉक्टर अशोक गुलाटी त्यांचा समावेश असणार आहे.
हम्म.
परत शेतकरी संघटनांमधला एक व्यक्ती असणार आहे आणि एक सामान्य शेतकरी, अशी ही समिती गठन केली आहे जेणेकरून ह्याच्यामध्ये सर्व जे स्टेक होल्डर्स आहेत किंवा सर्वांचा ह्याच्यात जो इंटरेस्ट आहे तो सगळ्यांचा रिप्रेझेंट होईल. पण महत्त्वाची गोष्ट केतकी अशी आहे की आपल्याकडे आता ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या फक्त आंदोलन जे करतायत त्या शेत शेत शेतकऱ्यांच्या येत आहेत, पण जे उर्वरित देशामधले शेत शेतकरी आहेत त्यांच्या अजून प्रतिक्रिया आपल्याकडे आलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
ह्याची आणि ह्याचं एक कारण असंही आहे की हे जे शेतीमध्ये जे बदल केले होते काय काय कायद्यामध्ये ते उर्वरित देशातल्या शेतकऱ्यांना त्यांनी बऱ्यापैकी याचं स्वागत केलं होतं. कारण आपल्याला माहिती आहे की एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्या प्रकारे आपण अर्थव्यवस्थेमध्ये मोठे बदल केले तसेच कुठे ना कुठे आता आपल्या शेतीमध्ये बदल करायची गरज निर्माण झालेली आहे. ह्याचं मुख्य कारण असं आहे की आता काळ बदलला आहे, मार्केटची किंवा जो बाजार आहे त्याची गरज बदललेली आहे.
हम्म, हम्म.
पण कुठे ना कुठे भारतातली शेती, भारतातला शेतकरी हा त्या बदलाच्या सोबत नाहीये.
हम्म.
आणि ह्याच्यामुळे जे नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला शेतकऱ्यांचे जे उत्पन्न आहे, त्यांना मिळणारा जो पैसा आहे तो आपल्याला डबल करायचा आहे.
हम्म, हम्म.
हे सगळं करायचं असेल तर कुठे ना कुठे शेती तंत्रज्ञान आणि शेतीचं मार्केटिंग जे आहे ह्याच्यामध्ये मोठे बदल करावे लागतील. कारण आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हे जे कायदे आहेत ते शेती कशी करायची, कोणतं पीक घ्यायचं ह्याच्याबद्दल नाही आहेत.
हम्म, हम्म, हम्म. अगदी.
हे हे कायदे जे आहेत ते शेतीच्या मार्केटिंगबद्दल आहेत आणि ह्याच्यामध्ये हा बदल झाला पाहिजे.
हम्म.
कारण आज शेवटी आपण बघितलं की दहा वीस वर्षापूर्वी जर का आपल्याला पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्याला फक्त आपल्याला थेट त्या पुस्तकाच्या दुकानात जावं लागायचं. पण आता अमेझॉनवरून किंवा फ्लिप फ्लिप फ्लिपकार्टवरूनही पुस्तक मागवता येतं. तर जर का इतर गोष्टींच्या मार्केटिंगमध्ये, त्यांच्या विक्रीमध्ये फरक पडला आहे, बदल झाले आहेत, मग शे मग शेतीमध्ये का नाही?
हम्म, हम्म.
हा मुख्य उद्देश केंद्र सरकारचा या कायद्यामागे होता.
अगदी अगदी धन्यवाद अमेय या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे की जे तीन नवे कृषी कायदे आहेत त्यांना अंतरिम स्थगिती देण्यात आलेली आहे. चार सदस्यीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे. ही समिती केंद्र सरकार आणि आंदोलक शेतकरी यांच्याशी चर्चा करणार आहेत, कारण या प्रश्नावर तोडगा निघावा असं आम्हाला वाटतं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे. आम्ही आंदोलनावर अजूनही ठाम आहोत असं शेतकऱ्यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे, पण समर्थन सुद्धा करण्यात आलेलं आहे काही शेतकरी संघटनांकडून या ही समिती स्थापन केल्याचं. नेमकं आता काय घडतंय, काय शेतकरी संघटनांच्या आणखी प्रतिक्रिया ऐकायला मिळतात, शेतकरी नेत्यांचं काय म्हणणं आहे, हे आम्ही यानंतर सुद्धा याचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. बघूयात राज्यातली एक महत्त्वाची बातमी, मंत्रालयातली बातमी आहे. मंत्रालयात पुन्हा एकदा शॉर्ट सर्किटची घटना घडली आहे. जुन्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर शॉर्ट सर्किट झालाय, पण वेळीच स्विच बंद केल्यानं मोठा धोका मात्र टळलाय. मंत्रालयाच्या जुन्या इमारतीच्या काही भागांमध्ये सकाळपासून लाईट नाहीये. लाईट नसल्यानं अनेक विभागाचं काम आज सकाळपासूनच बंद आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी. सागर, नेमकं काय घडलंय? खूप मोठा अनर्थ टळला हे तर स्पष्ट आहे, पण काय नेमकं घडलं होतं?
मंत्रालयामधील जो विस्तारित बिल्डिंग म्हटली जाते, अनेक्स मानली जाते, त्या बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर शॉर्ट सर्किट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. या काही काम तिथे फर्निचरचं सुरू होतं आणि त्या दरम्यान शॉर्ट सर्किट झाल्याचं समजतं आहे. त्यामुळे बिल्डिंग जो विस्तारित इमारत आहे त्यातील काही भागांमध्ये मजले वरील लाईट अद्यापही नाही आहे. सकाळपासून ही लाईट गेलेली आहे. अनेक कार्यालयांमध्ये जे खिडकी आणि दरवाजा उघडा ठेवून सध्या काम सुरू आहे, पण जे कॉम्प्युटरवरचं काम असतं, फाईल्सचं स्कॅनिंगचं काम असतं, ते पूर्ण थांबलेलं आहे. तब्बल चार ते पाच तास झालं शॉर्ट सर्किट नेमकं कशामुळे झालं आणि त्याच्यानंतर जे काम करण्याचं जे दुरुस्तीचं काम आहे ते सुरू आहे, पण अद्याप ही लाईट नाही आहे मंत्रालयामध्ये. आपणास माहित आहे की यापूर्वीच मंत्रालयात मुख्य इमारतीत चौथ्या मजल्यावरच आग लागली होती आणि त्याच्यानंतर मोठी आग विस्तारत गेली होती. सुदैवाने या शॉर्ट सर्किटमध्ये स्पार्किंग नंतर कुठलीही आग लागली नाहीये, पण जर काही वेगळं झालं असतं तर कदाचित फार मोठा मोठं नुकसानाला सामोरं जावं लागलं असतं.
हम्म हम्म हम्म
अद्याप ही लाईट नाही आहे आणि ते लाईट आणण्यासाठी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटचं काम सुरू आहे.
धन्यवाद सागर या माहितीबद्दल.
यानंतर पुढची धक्कादायक बातमी आहे औरंगाबादमधली, कारण औरंगाबाद महापालिकेच्या काही क्वारंटाईन सेंटर्समधून लाखो रुपयांचं साहित्य गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. आपल्याला माहिती आहे कोरोना रुग्णांसाठी ही क्वारंटाईन सेंटर्स उभारण्यात आली होती. या कोरोना रुग्णांसाठी महापालिकेनं, औरंगाबाद महापालिकेनं शहरामध्ये अठरा क्वारंटाईन सेंटर्स सुरू केली होती. यामध्ये रुग्णांसाठी गाद्या, बादल्या, T V, fridge, radio, mike system, pulse oximeter, त्या त्याचप्रमाणे थर्मल गन असं अनेक साहित्य वेगवेगळं होतं. हे सगळं साहित्य क्वारंटाईन सेंटर बंद झाल्यावर महापालिकेकडे जमा करणं आवश्यक होतं, पण हे साहित्य महापालिकेकडे जमा झालेलंच नाहीये. त्यामुळे हे चोरीला गेलं आहे किंवा कुठे गायब झालं हाच प्रश्न पडलाय. त्यामुळे लाखो रुपयांचं साहित्य नक्की गेलं कुठे हाच प्रश्न आता सगळ्या औरंगाबादकरांना पडलेला आहे.
हे आश्चर्यजनक आहे की क्वारंटाईन सेंटरमधून असे किरकोळ साहित्य जे आहे ते चोरी गेलेले आहे, फॅन और गादी और टूथब्रश आणि हे गोष्टी. आता आपण त्याची चौकशी करत आहे. रिअली वस्तुस्थिती काय आहे, किती किती माल आपला सप्लाय केला होता, कितीचे कन्झम्पशन झालेलं आहे आणि रिअली चोरी झालेली आहे की नाही झालेली आहे, हे चौकशी करून then आपण पुढील नियमानुसार कारवाई करणार आहे. जे स्टुडंट्सचे सामान होते या विद्यार्थ्यांचे सामान होते त्याचे बॉक्स चोरी ते तोडून आणि काही सामान नष्ट झालेलं आहे या चोरी गेलेलं आहे, त्याच्याबाबत आता हे न्यूज आलेली आहे. आता सर्व आमचे क्वारंटाईन सेंटर जे आहे त्याचे आपण ऑडिट करत आहे आणि तदनंतर पुढील आपण कारवाई करणार आहे.
आणि आपल्या सोबत आहेत आमचे औरंगाबादचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम. सिद्धार्थ, रुग्ण बरे झाले, क्वारंटाईन सेंटर्स बंद झाले आणि त्यानंतर या साहित्याला पाय फुटलेत की काय असा प्रश्न आता पडतोय.
निश्चितच अतिशय आश्चर्यकारक बाब आहे यासाठी आहे की आपल्याला माहित आहे कोरोना पॉझिटिव्ह जर रुग्ण असेल तर आपण घाबरून त्याच्यापासून दहा पंधरा फूट लांब जातो. मात्र ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह रुग्ण होते त्यातूनच हे सामान चोरी गेलेलं आहे, त्यामुळे आश्चर्यकारक बाब आहे. कारण चोरी करणारे किंवा ते सामान गायब करणारे बाहेरची व्यक्ती नाहीत, कारण सामान्य लोक तिथं जात नाहीत. आताही क्वारंटाईन सेंटरच्या आसपास तुम्ही भटकताना थोडं घाबरलेला आवाज जातो, मात्र त्या ठिकाणचे कर्मचारी असतील त्यांनी ते सामान लांबवणं असण्याची शक्यता आहे. कारण अकरा सेंटरपैकी माझ्या मते पाच ते सहा सेंटर सुरू आहेत, जवळपास बारा ते दहा ते बारा सेंटर आता बंद झालेले आहेत. आता बंद झालेल्या सेंटरमध्ये काही सामान त्या ठिकाणी होतं, अगदी शिल्लक सामान त्या ठिकाणी आहे. टूथब्रश असेल, टूथपेस्ट असेल, साबण असेल किंवा गुडनाईटच्या मशीन्स असतील त्या ठिकाणी, आणि पंखे असतील, गाद्या असतील, बेडशीट सुद्धा सोडलेले नाहीत. एकंदरीतच हा प्रकार महानगरपालिकेच्या ऑब्झर्वेशनमध्येच समोर आलेला आहे. कारण जे सेंटर बंद झालेलं आहे त्या सेंटरचं ऑडिट आता महानगरपालिकेने सुरू केलेलं आहे. कोणत्या संस्थेने काय सामान दिलं होतं, किती पेशंटसाठी ते वापरलं गेलं आणि उरलेलं सामान जागेवर आहे की नाही. चार ते पाच सेंटरचंच ऑडिट झालं, त्या ठिकाणी ही गमतीशीर बाब समोर आलेली आहे. आणखी अनेक सेंटरचं ते आहे ऑडिट सुरू करण्यात आलेला आहे. गमतीची बाबी अनेक पुढे येतील, कारण या सेंटरमधून गेले याचा अर्थ निश्चित सेंटरमध्ये पण असंच झालेलं असेल.
हम्म हम्म
आणि सुरुवातीला औरंगाबाद पुरता दिसणारा हा विषय निश्चितच महाराष्ट्रामध्ये दिसायला लागेल, कारण महाराष्ट्रामध्ये हा मोठा स्कॅम उघड होण्याची शक्यता आहे.
अगदी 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 शक्यता नाकारता येत नाही सिद्धार्थ. आणि धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. पण या याचा आणखी पाठपुरावा आपण नंतर सुद्धा करत राहणार आहोत, कारण ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह रुग्ण होते त्या ठिकाणी आता रुग्ण बरे झाले किंवा त्यानंतर सेंटर्स बंद झाले आणि मग हे साहित्य गेलं कुठं हे कळत नाही. आणि अक्षरशः चमचे, ग्लासपासून पंखे, फ्रीज, हे सगळं, रेडिओ, माईक सिस्टीम, अक्षरशः थर्मल गन्स सुद्धा गायब झालेलं आहे. ते सगळं साहित्य गेलं कुठे हे काहीच कळत नाही, कारण महापालिकेकडे तर हे साहित्य काहीच पोहोचलेलं नाहीये. महापालिका निवडणुका जवळ येत आहेत आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेची आज मुंबईत एक महत्त्वाची बैठक झाली आहे. नऊ महिन्यांनंतर जवळपास आज पहिल्यांदाच मनसेची कृष्णकुंज बाहेर बैठक झाली. या बैठकीला राज्यभरातले सरचिटणीस आणि नेते उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना काल दुखापत झाली असल्यामुळे आजची बैठक अगदी आटोपती घेण्यात आली. काल टेनिस खेळत असताना राज ठाकरे यांच्या डाव्या हाताला फ्रॅक्चर झाले, त्यामुळे सव्वा महिना हे प्लास्टर ठेवायला सांगण्यात आले. त्यामुळे आजच्या बैठकीत पदाधिकाऱ्यांकडून त्यांच्या भागातली थोडक्यात माहिती राज ठाकरे यांनी घेतली आहे. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर काल दिल्लीमध्ये मराठा आरक्षण उपसमितीचे प्रमुख अशोक चव्हाण यांनी वकिलांसोबत एक बैठक आयोजित केली होती. या संदर्भात मुंबईत विनायक मेटे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि अशोक चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली आहे. आमची याचिका असून आम्हाला चर्चेसाठी बोलवलं नाही, तर फक्त मुख्यमंत्र्यांना तोंडघशी पडण्याचं काम अशोक चव्हाण यांनी केलंय, असा आरोप शिवसंग्रामचे विनायक मेटे यांनी केलाय. तर अशोक चव्हाण यांची उपसमितीच्या अध्यक्षपदावरून तात्काळ मुख्यमंत्र्यांनी हकालपट्टी करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
आमची स्वतःची शिवसंग्रामची याचिका आहे, ते तर एकशे दोन घटनापीठाकडे ती एकच एक दुरुस्तीची याचिका गेलेली आहे, पण तरी असं असताना सुद्धा आम्हाला बोलवलं नाही, आमच्या वकिलाला बोलवलं नाही, श्रीराम पिंगळे त्यांनाही बोलवलं नाही, विनोद पाटलाला बोलवलं नाही. अनेक म्हणजे आबा पाटील असतील, सुरेशराव पाटील असतील, राजन घाग असतील किंवा अन्य अनेक याचिकाकर्ते यांना कुणालाही बोलवलं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्याला तोंडघशी पाडायचा कार्यक्रम हे अशोकराव चव्हाण साहेबांनी लावलेला आहे. त्यांच्या काँग्रेसच्या जवळच्या लोकांना घेऊन फक्त बैठकीचा फार्स केलेला आहे. याच्यामध्ये जर कमी जास्त झालं तर पूर्णपणे याला जबाबदार अशोकराव चव्हाण आणि सरकार असेल. अशोकराव चव्हाण साहेबांनी जे जे आतापर्यंत काम केले आणि सरकारला आणि मुख्यमंत्र्याला सुद्धा तोंडघशी पाडलेलं आहे आणि जे फक्त मनमानीपणाचा कारभार करतायत, वाटेल तसं करतायत आणि समाजाला नुकसान करायचा निर्णय घेत आहेत. त्यामुळं आता अशी वेळ आलेली आहे की नामदार अशोकराव चव्हाण साहेब मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदावर राहणं योग्य नाही, म्हणून मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यांची हकालपट्टी करावी.
पुढची बातमी आहे लसीकरणाबद्दलची. पुण्याच्या सिरम इन्स्टिट्यूटमधून रवाना झालेली लसीची पहिली बॅच नवी दिल्ली, अहमदाबाद, हैदराबाद आणि चेन्नईमध्ये दाखल झाली आहे. Air India, SpiceJet, Go Air आणि इंडिगो या चार एअरलाईन्सच्या एकूण नऊ फ्लाईट्समधून ही पहिली बॅच रवाना झाली आहे. आज एकूण छप्पन्न लाख पन्नास हजार लसींचे डोस देशातल्या तेरा शहरांमध्ये पोहोचणार आहेत. यामध्ये बंगळुरू, कोलकाता, पाटणा, चंदीगड, विजयवाडा आणि अन्य शहरांचा समावेश आहे. केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. एक अत्यंत मही महत्त्वाची बातमी आहे सगळ्याच महिलांसाठी आणि आपल्या संपूर्ण देशासाठी सुद्धा. नौदल आणि वायुदलानंतर आता लष्करात सुद्धा महिला पायलट आपलं शौर्य गाजवणार आहेत. खुद्द लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी ही घोषणा केली आहे. आतापर्यंत आर्मी एव्हिएशन विभागामध्ये महिलांची भूमिका ही केवळ एअर ट्रॅफिक कंट्रोलरपर्यंत सीमित होती, पण आता लवकरच ही बाब सुद्धा इतिहास जमा होईल, कारण येत्या जुलै महिन्यापासून आर्मी पायलट्स ट्रेनिंगची नवी तुकडी सुरू होतीये आणि यामध्ये महिला अधिकाऱ्यांना सुद्धा प्रवेश देणार असल्याचं लष्कर प्रमुखांनी सांगितलंय.
तकरीबन एक महीने पहले ही मैंने आदेश पास किए हैं कि आर्मी एविएशन में अभी तक जो हमारे महिला ऑफिसर्स हैं वो सिर्फ ए टी सी में, एयर ट्रैफिक कंट्रोल यानी ग्राउंड ड्यूटीज़ में है और पिछले महीने ही ये प्रपोजल मैंने इनिशिएट किया है और A G's branch, M S branch, aviation directorate तीनों इस पर सहमत है कि एविएशन में भी विमेन ऑफिसर्स हो सकते हैं फ्लाइंग ब्रांच में, फ्लाइंग ड्यूटीज़ के लिए। और हम सोच रहे हैं कि अगला जो कोर्स शुरू होगा जो कि जुलाई के महीने में होगा, उसमें ज़रूर विमेन ऑफिसर्स पायलट ट्रेनिंग के लिए दाखिल होंगे।
आणि यानंतरची पुढची बातमी आहे भारतीय सैन्यातील आर्मी पोलीस पदाकरता महिलांसाठीची भरती प्रक्रिया बारा जानेवारीपासून सुरू होते. पुण्यातल्या हडपसरमधल्या आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ फिजिकल ट्रेनिंगच्या मैदानावर बारा ते चौदा जानेवारीच्या दरम्यान ही भरती प्रक्रिया राबवली जाते. महाराष्ट्रातली अशा प्रकारची ही पहिलीच भरती असल्याचं सांगितलं जात आहे. ज्या महिलांना या भरतीसाठी ॲडमिशन कार्ड देण्यात आलंय अशाच महिला या भरतीमध्ये सहभागी होऊ शकणार आहेत.
आर्मी पोलिसांसाठी पहिल्यांदाच चारशे पोलीस महिलांची भरती करण्यासाठी प्रक्रिया आजपासून हडपसरच्या ए I P टीमध्ये सुरू झाली आहे. आपण पाहतोय चारशे महिला पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आर्मी पोलीस जे आहेत त्यांच्यामध्ये महिलांसाठीची ही पहिलीच भरती आहे जी महाराष्ट्रामध्ये होते आणि त्यासाठी चारशे जागा ज्या आहेत त्या आहेत. या चारशे जागांसाठी जवळपास चाळीस हजार अर्ज आलेत, मात्र त्यातले अनेक अर्ज जे आहेत ते ओपन ॲडमिशन कार्ड या पद्धतीने ही भरती होत असल्यामुळं निवेदन देऊन जे स्वीकृत करण्यात आलेले आहेत किंवा स्वीकारण्यात आलेले आहेत अशीच निवेदनं जी आहेत त्याच्यानुसार मुलींना या ठिकाणी भरती प्रक्रियेसाठी बोलवण्यात आलेले आहे. बारा ते चौदा तारखेपर्यंत ही भरती प्रक्रिया जी आहे ती सुरू राहणार आहे. आर्मी इन्स्टिट्यूट ऑफ फिजिकल ट्रेनिंगच्या मैदानावरती ही भरती प्रक्रिया राबवली जाते आणि महाराष्ट्रातली ही अशा प्रकारची पहिलीच भरती आहे ज्यामध्ये मुलींचा थेट समावेश करण्यात आलेला आहे आणि याद्वारे आर्मी पोलिसांमध्ये मुलींची एंट्री जी आहे ती होते. अतिशय प्रेरणादायी अशा स्वरूपाची ही सगळी एकूण परीक्षा आहे. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं मुली ज्या आहेत त्या या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या आहेत, या भरतीमध्ये भाग घेण्यासाठी आलेल्या आहेत. मात्र अनेकींना निराशेचा सामना करावा लागला कारण त्यांच्याकडे ॲडमिट कार्ड नव्हते. सुरुवातीला ही भरती प्रक्रिया ओपन टू ऑल अशा स्वरूपाची अनेकांना वाटल्यामुळे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावरती मुली या ठिकाणी आलेल्या होत्या. मात्र इथं आल्यानंतर ही ओपन टू ॲडमिट कार्ड या स्वरूपाची भरती असल्याचं लष्कराच्या प्रशासनाकडून या ठिकाणी सांगण्यात आलं आणि त्यानंतर केवळ चारशे जागांसाठीची जे ॲडमिशन कार्डची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशाच मुलींना आतमध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे उर्वरित मुलींचा मोठा हिरमोड झालेला होता. अगदी या मुली ज्या आहेत त्या ठिय्या आंदोलनालाही बसलेल्या होत्या, मात्र स्थानिक पोलीस आले आणि त्यांनी त्यांना समजावून सांगून अनेक मुलींना पुन्हा आपापल्या घरी पाठवून दिलेलं आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता भरती जी आहे ती सुरू झालेली आहे, रनिंग झाली आहे, उंच उडी झाली आहे, लांब उडी जी आहे त्याचं सेशन आता सुरू आहे. या सगळ्यामध्ये ज्या मुली निवडल्या जातील त्यांची आज दिवसभर पुन्हा शारीरिक चाचणी होईल, त्यानंतर परीक्षा होईल आणि तोंडी परीक्षा होईल, त्यानंतर ही भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण होईल असं लष्कराच्या प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदमसह वैभव सोनवणे, News eighteen Lokmat, Pune.
आणि यानंतर इथे एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर पाहणार आहोत आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. आज राजमाता जिजाऊंची जयंती आहे आणि किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं अगदी साधेपणानं राजमाता जिजाऊंची जयंती साजरी करण्यात आली. पाचाड इथं राजमातांचं काही काळ वास्तव्य होतं, त्यामुळे दरवर्षी मोठ्या उत्साहात इथे हा जन्मोत्सव साजरा होतो. पण यावर्षी मात्र कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केवळ समाधीस्थळाचं पूजन करून राजमातांची जयंती साजरी करण्यात आली. महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या हस्ते जिजाऊंच्या समाधीस्थळी पुतळ्याचा अभिषेक आणि पूजन करण्यात आलं. यावेळी इथले लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.